जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, मराठी साहित्यातील परंपरेतील एक क्रांतिकारी कवी म्हणजे नामदेव ढसाळ. निधड्या छातीचा राजकीय नेता म्हणजे नामदेव ढसाळ. तरुणांसाठी दीपस्तंभासारखे व्यक्तिमत्व म्हणजे नामदेव ढसाळ. साठच्या दशकातला तो एक असा कवी होता की ज्याने मराठी साहित्यातील कवितेला एक नवे परिमाण मिळवून दिले. दलित पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष नामदेव ढसाळ यांच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नामदेव ढसाळांचा जन्म पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पुणे जिल्ह्यातील एका खेडेगावात झाला. त्यांच्या घरची परिस्थिती हालाकीची असल्याने ते लहानपणीच वडिलांसोबत मुंबईला आले. मुंबईतील गोलपेठा या रेड लाईट भागात त्यांचं बालपण गेले. त्यांचे वडील खाटीक होते. त्यांनी स्वतः मुंबईमध्ये अनेक वर्षे टॅक्सी चालवली. ढसाळ यांनी तारुण्यातच दलित चळवळीकडे आकर्षित झाले. काव्यग्रंथ आणि वृत्तपत्रीय स्तंभलेखातून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार प्रभावीपणे मांडले. साहित्याच्या माध्यमातून दलितांच्या व्यथा वेदनांना वाचा फोडणारे नामदेव ढसाळ दलित चळवळीचे शिलेदार होते. दलित पॅन्थर या आक्रमक संघटनेचे ते संस्थापक अध्यक्ष होते. दलित चळवळीतील समवसक सहकाऱ्यांच्या सहकार्याने त्यांनी एकोणीसशे बहात्तरमध्ये दलित पॅन्थरची स्थापना केली. अमेरिकेतील ब्लॅक पॅन्थर चळवळीपासून त्यांनी प्रेरणा घेतली होती. दलितांसाठीचे अनेक प्रश्न त्यांनी मांडले. कालांतराने या चळवळीत फूट पडली. अनेक नेत्यांनी आपापले पक्ष स्थापन केले. मात्र दलित पॅन्थरशी नामदेव ढसाळ यांचं नातं अखेरपर्यंत कायम होते. आंबेडकर चळवळीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी सगळ्या अनुभवांची चिकित्सा केली आणि त्यांची कविता अधिक क्रांतिकारी होऊन गेली. तेथून पुढे त्यांचे जीवन एक संग्राम बनले. साठच्या दशकाच्या शेवटी महाराष्ट्रात दलितांवर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होत गेले, पण त्यांची कुणीही दखल घेत नव्हते. त्यावेळी रिपब्लिकन पक्ष एकतर विकलांग झालेला होता किंवा तो सत्ताधाऱ्यांच्या दावणीला बांधलेला होता. अशा स्थितीत नामदेवरावांसह अनेक तरुण लेखक एकत्र आले आणि त्यांची ब्लॅक पॅन्थरच्या धर्तीवर दलित पॅन्थर संघटना स्थापना केली. जगात अत्याचार व्हायचे तेथे दलित पॅन्थर तीव्र आंदोलन करायचे. त्यामुळे महाराष्ट्राच्या खेडेपाड्यात दलित पॅन्थरचा दरारा वाढला आणि अन्याय अत्याचारही कमी होत गेला. नामदेवरावांचे वाचन वेदांगी होते. ते जसे वैचारिक लेखन वाचत तसे मार्क्सवाद, इंग्रजीसह इतर साहित्याची आवडत दखल घेत. या वाचनातून आणि आणि अनेक मित्रांच्या चर्चेतून त्यांचे विचार घडत गेले. त्यांच्या लेखनाचे वेगवेगळ्या देशातूनही स्वागत व्हायचे. अनेक माणसे खिळवून ठेवण्याची ताकद त्यांच्यात होती. त्यामुळे ते दलित चळवळीचा पुढारी होते. तरुण वर्ग त्यांच्याकडे अधिक आकर्षित होत गेले.